Prasanna Patil versus Prashant Patil, big fight. एका लाईनअप मध्ये दोन्ही टीम इथे फिल्मत असतात.
ऑन साइडला पनवेल प्रीमियर लीगचा पहिला धमाका, परंतु कल्पेशच्या विरोधात फटका खेचताना तो बाद झाला. तो स्कूप करण्याचा प्रयत्न शॉर्ट फाईन लेगला, बॅक टू बॅक दोन धक्के पहिल्या ओव्हर.
हॅलो गाईज, Ghanshyam Patil या चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता मी चाललो आहे पी पी एल बघायला, पनवेल प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस. गेल्या वर्षी काय करण्याचं झाली नाही, तर या वर्षीच आहे. तर प्रयास आणि समीर नाईकची पहिली मॅच आहे, त्यासाठी आज मी उद्घाटन पण आहे, ते दाखवतो. चला कसं काय होतं ते आजचा दिवस. आम्ही पोहोचलेलो आहोत इथं ग्राउंडवर. अजून व्हायची तयारी, इथं ग्राउंडची तयारी चालू आहे बघा. अजून बाउंड्री नाही आखल्या, बाउंड्री नाही आखली, त्या बाटल्या लावल्या. काय बोलणार हो होतील. आणि टायमिंग दिलाय चारचा, चार अजून गेलेले आहेत, पाच वाजायला आलं. तिकडं टीम दुसरे म्हणजे प्लेअर यायची सुरुवात झालेली आहे. तर तीन भाई उसाटणे आणि प्रवीणजी टेंबे सर आहेत आणि समीर नाईक. हा हा बघा पाय पडलाय. उसाटणे के वंडर बॉय जतीन भाई कोर रायटर आलेला आहेत आमच्या इथं. घातला व्हिडिओ पहिले लांबची.
दिलेले आहेत बोलतो.
Thank you Jatin भाई कॅडबरी दिल्याबद्दल.
इथं हरवलेस. हे नाही, याला घरी न्या, याला घरी न्या, जा जा.
आम्ही चाललो अंगा तरी. इथं लय भरपूर काम स्लो चालू आहे, तर आम्ही चाललेलो घरी. इकडं प्रशांतजी पाटील आहेत चिखळे. आणि आता आम्ही सात वाजता परत एकदा आलेलो आहोत घरून, तरी अजून उद्घाटन झालेलं नाही. काय बोलायचा, भरपूर लेट झालेला आहे. सांगलेला संध्याकाळी चार वाजता आणि सात वाजून गेलेला आहे, तीन तास लेट झालेला आहे. अजून किती टाइम लागतो तर अजून mic testing चालू आहे.
Hello check, hello hello check, hello hello.
भाई काय चाललंय काही समज नाही. आता लाईट गेली आहे अख्ख्या ग्राउंडची. काय बोलायचा, भरपूर लेट चालू आहे. काय तुमची हालचाल काय आहे मग? चार वाजता येऊन काय फायदा झाला तुमचा? हा
होईल आता, चालू होईल लगेचच.
काय पी पी एलनी सगळं वाट लावून घेतलेली आहे, लाईटी घालवल्या. निघून आलो तेव्हा ग्राउंड नव्हतं ओके, टावर नव्हतं लावलेलं, सगळी मांडवल्याची चुकी आहे.
भांडवलीची कशी आहे?
अंडवलीची कशी
दिसतात
शिकले ते
सगळे टीममेट आलेले आहेत, सगळी वाट लावली लाईटीने. पुण्याचे दोन प्लेअर आले नाही. तुझं म्हणणं काय पण ते दोन प्लेअरांचा?
वाल कर ना, ते येतील, ऑन the way आहेत ते.
हा, सगळे प्लेअर येताना हळूहळू एक एक कॉल करते. आमचा वाघ दिसत नाही, वाघाला कपडे नाही दिलं प्रसन्नने. फायनली लाईट आलेली आहे. आता प्लेअर बघा असं उठून दिसताना सगळं दिसत नाही, लाईटिंग दिसत नाही. हा, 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 आता दिसते. यो बघा, याला वाटतं जेवायला नाही दिला. अलंकार जेवायला नाही दिला का तुला? अशा प्रकारे वाघ आलेला आहे, वाघ मालगावचा वाघ आलाय.
शिवनेला अदई प्रसन्न अजूनही लाईनअप केलेलं नाही तुम्ही, प्लीज या लगेच.
दे बॅग काय काय टाकू? लाईनअप आणि प्लेअर आलेला आहे, लाईनअप झालेला आहे.
चला मान्यवर
इथं उद्घाटन पण झालेलं आहे, नारळ फोडलेला आहे इथं. आता जातील पिचवर उद्घाटन करायला.
Prashant Patil P P Prasanna Patil versus Prashant Patil, big fight. एका लाईनअप मध्ये दोन्ही टीम इथे फिल्मत असताना आमचे पेटीस लाईव्ह डॉट इन आणि आमचे काही रील स्टार. दोन्ही टीमला विनंती की आपण लाईनअप करायचंय. विकेटच्या.
केली तुम्हाला एकच डीआरएस आहे, एकतर बीमरसाठी वापरा किंवा रनआउटसाठी.
सात वाजून सव्वीस मिनिटं झालेले आहेत. टॉर्च उडवलेला आहे. प्रयास त्यांची बॅटिंग बॉलिंग आहे आणि समीर नागेची बॅटिंग आहे.
सक्सेसफुल झालं तर तो पुढे मिळेल, परंतु जर गमावला तर तो पुढे मिळणार नाही.
बघूया कसा काय खेळ होत आहे.
वाईटसाठी कोणताच रिव्ह्यू नाहीये. पंचांना असं वाटलं मैदानामध्ये की चला मॅच ऑन करा प्लीज.
चिंता क्लेश दरिद्र दुःखावघे देशांतरा पाठवी हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. सर्वांचं सहर्ष स्वागत. पनवेल प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस, ज्या स्पर्धेची उत्कंठा सर्वांनाच लागली होती, हे पर्व चौथे आणि हे सुसज्ज क्रीडांगण तुम्ही पाहता पनवेल प्रीमियर असलेली भावना आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या समाजाचं आपण देणं लागतो हे लक्षात घेऊन समाजात ते कार्यरत आहेत आणि समाजकार्य करतायत.
ओपनिंग जोडी आलेलं आहे प्रवीण चोरगे प्रवीण चोरगे आणि गिरीश पारवे शिवन्या इलेव्हन आदई संघाकडून. आणि प्रशांत टीममधून आता ओपनर बॉलर कोण येतोय तर बघूया.
पहिल्या तीन ओव्हर कृपया करून पंधरा मिनिटात झाल्याच पाहिजेत हे लक्षात असू द्या.
टीम मीटिंग झालेली आहे.
त्यानंतर ड्रिंक्स ब्रेक असेल आणि नंतरचे दोन ओव्हर दहा मिनिटांमध्ये तुम्हाला कव्हर करायचे.
मला असं वाटतं हिरामन नाईकला पहिली ओव्हर असेल किंवा ऋषी ऋषी सॉरी ऋषीला असेल, ऋषी ठोंबरे.
वेळेच्या बाबतीत सहकार्य करा, कारण आपण खारघर शहरात आहोत, शहर आहे म्हणूनच विनंती आहे की सर्वच खेळाडूंना आणि पाण्याची व्यवस्था, अर्थात पनवेल समालोचक असोसिएशन, चर्चा चालू होती समाज कार्याची आणि या समाज कार्याला ज्यांचा आधार लागतो नेहमीच ती सगळीच मनीषा होऊन जाऊ द्या.
तेच बोललो, ऋषी ठोंबरेला पहिली ओव्हर आहे. प्रयास कोहली, हे बघा प्रयास कोहलीला आहे व्हाईट कॅप.
गणपती बाप्पा.
मोरया.
पनवेल प्रीमियर लीगचा पहिला चेंडू पहिल्या चेंडूवरती लाऊड अपील आणि आवाजही तितकाच आला होता, अगदी कॉमेंट्री बॉक्स पर्यंत.
पहिलेच बॉलला पहिलीच कॅच सुटलेलं आहे किपरकडून.
एक्सप्रेशन पाहून असं वाटतंय की नक्कीच बॅटची कडा घेतली होती, परंतु विकेट किपरने मिस्टेक केली. किती छान व्ह्यू पाहतो आपण. म्हणूनच विशेष कौतुक आहे पीटीसी लाईव्हचं देखील, जे प्रेक्षकांना काय हवं ते ओळखतो पीटीसी.
मला असं वाटतंय एका प्रयासावर कॅच उडेल.
ऋषी हो कव्हरच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न, कव्हरच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न होता, परंतु हो ऑन साईडला पनवेल प्रीमियर लीगचा पहिला धमाका बालीच्या बॅटमधून मिड विकेटला पीपीएल षटकार.
नाही आले, नाही आले.
चार चेंडूंवरती एवढं आक्रमण करता आलं नव्हतं, परंतु दोनही फटके मिड विकेटच्या दिशेने आणि त्या दोन षटकारांनी धावा झाल्या त्या पंधरा, बिनबाद पंधरा.
दुसऱ्या ओव्हर आलाय कल्पेश आलाय. सेकंड पॉवर प्ले घेऊन
स्ट्रायकिंग एंडला गणेश, एंड आता बदलला, तो खुला टाकला होता हा चेंडू. चांगली फिल्डिंग मिड ऑनच्या दिशेने, खूप चांगली फिल्डिंग.
कॅप्टन
स्ट्राईक रोटेशन, स्वतः कॅप्टन होता त्या ठिकाणी. अगदी तळागाळातील खेळाडूंना संधी देण्याचं काम हे पनवेल प्रीमियर लीग मध्ये केलं जातं. धीम्या गतीचा बॉल, प्रवीणचा फटका मिड विकेटला, क्षेत्ररक्षक आणि इथे झेल. सापळा रचला होता आणि मिड विकेटला फटका मारताना प्रवीण चोरघे तिथे अडकला. पहिला धक्का शिवन्या इलेव्हन आदई संघाला. धीम्या गतीच्या चेंडूवर पोलचा फटका मारताना मिड विकेटला रोहितने चांगला झेल घेतला आणि बाली मात्र माघारी परतला.
समीर नाईक आलेला आहे. वाघ आलेला आहे, वाघ.
हिमांशु एंटरप्राइजेस कोलवाडी, आदरणीय रवी शेठ भोईर साहेब यांचा संघ, अजय पाटील या टीमचे मॅनेजर आहे.
वहाल वर्सेस वहाल लागलेला आहे. गोलंदाज वहालवाला आहे, फलंदाज सुद्धा वहाल. समीर नाईक, प्रयास कोहली.
या स्क्वॉडवरती नजर टाकली तर लीड करतोय प्रशांत पाटील, शुभम कदम, अविनाश पाटील, कल्पेश घरत जो सध्या बॉलिंग करतोय, प्रयास कोळी, अलंकार भोईर, सनील फडके, बंगेश पाटील, राहुल गोंधळी, रोहित पाटील. परंतु कल्पेशच्या विरोधात फटका खेचताना तो बाद झाला. तो स्कूप करण्याचा प्रयत्न, शॉर्ट फाईन लेगला, बॅक टू बॅक दोन धक्के. पहिल्या ओव्हर मध्ये दोन षटकार आले होते शेवटला, परंतु या षटकार खरंच पनवेल प्रीमियर लीग किरणजी शेळके साहेबांचा हा संघ गेल्या वर्षी रनरअप होता.
कल कल्पेश दा ऑन हॅट्रिक आहे. दोन बॉल दोन विकेट झालेले आहेत.
शिवन्या इलेव्हन आदई शिवण्याच्या नावाने हा संघ खेळतोय. या टीम दोन विकेट घेतल्यात, महत्वाच्या दोन विकेट. समीर नाईकला बाद केले, प्रवीणला बाद केले.
ऑन हॅट्रिक कल्पेश करत कल्पेश दा.
नवीन फलंदाज मैदानात प्रतीक माळी. तो पाय टाकला होता चेंडू, काय फटका खेचला, फ्लिकचा हा दर्जेदार स्ट्रोक, बॉल आला फाईन लेगला. प्रतीक माळीच्या बॅटमधून चौका.
फर्स्ट इनिंग झालेले आहे. त्रेपन्न त्रेपन्न धावांचं आव्हान ठेवलेलं आहे. प्रयास कोहलीनी प्रशांत पाटील ओपनिंग जोडी येणार आहे
धन्यवाद वैभव भोपीजी.
आणि
करायचे आहेत बावन्न, फिफ्टी टू, बावन्न रनचं टार्गेट आणि त्या लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी आता दोन सलामीवीर मैदानामध्ये उतरलेत.
प्रयास कोहली, प्रशांत पाटील.
प्रशांत पाटील आणि प्रयास कोळी.
प्रयास कोळीच्या नावावर दोन बाईक आहेत, प्रशांत पाटीलच्या एक, प्रशांत पाटीलच्या एक नावावर बाईक आहे.
हिमांशू एंटरप्राइजेस कोलवाडी, अजय पाटील मॅनेजर आहेत या टीमचे. तर दुसऱ्या मॅच मध्ये आणि त्याच्यासाठी तर पनवेल प्रीमियर लीग ओळखली जाते.
सॉरी, बावन्न करून आहे. आणि पॉवर प्ले टाकलाच आहे स्वतः कॅप्टन प्रसन्न पाटील
पनवेल समालोचक संघटना नेहमीच कार्यरत आहे समाज उपयोगी उपक्रम राबवण्यासाठी.
आणि त्याच्यासोबत दुसरे कॅप्टन प्रशांत पाटील.
अनेक उपक्रम त्यांनी राबवलेत आणि त्यातल्या त्यात मगाशी प्रवीण टेंबे यांनी खूप चांगली माहिती दिली आहे की कुपनच्या खरेदीवर तुम्हाला एक बाईक जिंकण्याची संधी आहे, परंतु त्यातूनही जे पैसे येतील त्याचा देखील खूप चांगला उपयोग पाठलाग करायचा आहे.
कॅप्टन टू कॅप्टन होईल. स्ट्राईक आलेला आहे प्रयास कोहलीला. Prayas Kohli strike on, no strike Prashant Patil. Sameer Naik.
पहिल्याच मॅच मध्ये उद्घाटनीय सामना. संदीप वास्कर नेहमीच पाठीचा कणा राहिलेत या समालोचक संघटनेचे आणि त्याचमुळे ही संघटना खंबीर आहे, भक्कम उभी आहे.
Prayas Kohli strike, Prasanna Patel.
पहिला बॉल, पहिला बॉल फॉलिंग स्वीपचा प्रयत्न, पहिलाच बॉल बीट करून विकेट किपरच्या हातात डॉट बॉल.
पहिलाच बॉल झोपलेला पोऱ्या मिस झाला, बॉल मिस झालाय.
पहिले षटक हाताळतोय प्रसन्न. प्रसन्नाच्या पेसचा वापर करण्यात परत तोच प्रयत्न. इथे अक्षरशः भिंगरी वाटला बॅटर प्रयास कोळी. आणि आता तेच चेक करायचंय एक्झॅक्ट स्टंपला काय लागलंय, बॅट लागलीये की पाय लागलाय. हिट विकेट तर आहे असं दिसतंय प्रयास कोळी. आणि आता
प्रयास कोहली आउट झाला आहे, हिट विकेट झालेला आहे. स्टंपला बॅट लागली. आता आलेला आहे काय माहिती नाही.
सनील फडके
सुनील फडके.
फलंदाजीसाठी आलाय आणि सनील फडके प्रचलित आहे. आम्हाला फक्त मारामारी पटत. हा जो डायलॉग होता त्याचा आणि इंस्टाग्रामवर प्रचंड व्हायरल राहिला होता. असा खेळाडू सनील फडके स्ट्रायकिंग एंडला.
हो हो हो.
आणि पहा, सोपं नाहीये हे लक्ष. आता मात्र कनेक्शन आहे बॅट आणि बॉल मध्ये. डीप स्क्वेअर लेगला बॉल टर्न होतोय, दोन फिल्डर धावतायत, शेवटी रेस लागली आहे आणि ती शर्यत जिंकली आहे त्या बॉलने. बॉल सीमा पार, येतोय पहिला चौकार. कदम
प्रसन्न पाटील.
अप्रतिम फटकेबाजी सध्या सुरू झाली. एक षटकार मारला, एक चौकार मारला, दबाव टाकला अरबाजवर.
शुभम कदम दोन बॉल दहा मारलेले आहेत.
बॉल हवेत आहे, कॅच हिटचा कॉल केलाय, कवच खाली येतोय, चांगला झेल टिपलाय प्रसन्न पाटीलने, फलंदाज बाद. परत एक वेळा एक चांगला बॉल अपील केली आहे, परंतु इथे विकेट किपरही बीट होतोय. थर्ड मॅन बीट, लेग बायचा इशारा, पंचांचा इशारा, येतोय चौकार, चार धावा. ही टीम विजयाच्या उंबरठ्यावर. बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, एक डॉट बॉल.
हे पोरं चालते बघ आता.
आणि त्यामुळे जे भारताचे पंच आहेत अनिल चौधरी यांचं एक इंस्टाग्राम हँडल आहे.
रोहित, अ रोहित, रोहित.
रिव्हर्स स्वीप मारण्याचा प्रयत्न आणि गरज आहे येणाऱ्या सहा बॉलमध्ये तीन धावांची.
समीरजी नाईक.
मॅच ऑन, सामन्यामध्ये कलाटणी येऊ शकते. गोलंदाज देखील रोहित आलाय. सुपरहिट बॉलिंग करावी लागेल, त्याच्या समोर देखील रोहित आहे. चांगला ड्राईव्ह, हो कव्हर ड्राईव्ह इथे दाखवलाय. फिल्डर येतोय, नो चान्स, बॉल सीमा पार. चौकाराने सामना फिनिश. रोहितची अफलातून खेळी आणि हा सामना जिंकलाय हिमांशू इंटरप्राइज.
अंदाज आहे.
सेकंड राऊंड चालू झाल्याने फर्स्ट बॉलला सिक्स मारलेला आहे आदर्श पाटीलने.
पीपीएल एक पर्व त्याने गाजवलंय.
वैष्णव भोईर आहे बॉलर.
पीपीएलचं एक पर्व त्याने गाजवलंय, संघ त्याचा विजेता राहिलाय.
फर्स्ट बॉलला मारलेला आहे.
त्याचबरोबर त्याने प्लेअर ऑफ the टुर्नामेंटची बाईक देखील जिंकले. वैष्णव वैष्णव भोईर वेगवान गोलंदाज, स्वागत केलंय त्याचं पहिल्या चेंडूवरती षटकाराने. हो, पुन्हा एकदा फटका खेचायचा होता बॅकवर्ड पॉइंटला. वैष्णव भोईरनं कमबॅक केलंय, चोख प्रत्युत्तर दिलं आदर्श घरतला. पहिल्या बॉलवरती षटकार, वैष्णव भोईरने फसवलं आदर्श घरतला.
समीर नाईक फर्स्ट बॉलला आउट झालेला आहे. प्रयास कोहली दुसऱ्या बॉलला आउट झालेला आहे. हिट विकेट. समीर नाईक जरा दाखवा पुढच्या मॅचला जलवा. काय पलतस काय? अरे व्हिडिओ काय व्हिडिओ घ्यायलाच पाहिजे. हिट विकेट झालेला आहे पोऱ्या. दोघं पहिले एक एक पहिले बॉलला एक दुसरे बॉलला आणि कल्पेत त्याला मॅन ऑफ the match भेटलेले आहे. विकेट नाही, ओव्हर विकेट हॅट्रिक भेटले त्यांना. म्हणजे विकेट एका विकेट एका ओव्हरमध्ये तीन विकेट घेतलेले आहे. आता चाललेलं कुठं आता काय माहिती नाही, बघूया. राहुल सर आलेले आहेत. काय आम्ही प्रयास कोल्हे घेऊन आलो.
तो ठरला या मॅचचा हिरो, मॅन ऑफ the match. त्याचबरोबर कॅप्टननी टॉस साठी यायचंय. मी विनंती करेन आदर्श
आमची गाडी फुल आहे. बोल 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 पुरं बोल पुरं बोल बोल बोल. थांब फोन परशी, थांब फोन परशी. हे पोऱ्याने ना आईने बेस्ट कॅच घेतलेला आहे ओमकार पाटीलची. धावून रनिंग कॅच. मग शंभर टक्के जो बॉलर दिसत नव्हता, थांब उद्या दिस उद्या दिस. त्याच लेफ्टी बॉलर कोण आहे नंतर या तुम्हाला दिसलं. आमची दोन तारखेला आता लागलेलं तुम्हाला आमचंच लागलं.
पाटील पनवेल अर्थात पण लगेच मॅचला सुरुवात करायची आहे.
बघूया कसं होतंय. अलंकार भोईर काय बोलता, तुमची बॉलिंग लय चालतंय.
चला दोन्ही संघ आपण कुठल्या प्रकारे जास्तीत जास्त वेळ न गमावता तात्काळ खेळण्यासाठी हिरवा कंदील दाखवायचंय.
लास्टचा बॉल जरा चांगला टाक. अयो पाय लावून येतंय आता जरा धावा कर.
अगदी सुरुवातीचा कालखंडाचा विचार केला तर काहीशा उशिरानं लढतींना सुरुवात झाली, परंतु टायमिंगच्या आतोआत हे शिवधनुष्य आम्हाला पेलायचंय.
ऋषी, ऋषीची बॉलिंग चाललं. ऋषी बॉलिंग टाक चांगली, मिडन ओव्हर पडली पाहिजे. रोहित पाटील काय बोलत नाही.
सुशील पाटील काफी जबरदस्त टूर्नामेंट नगरी पनवेल प्रीमियर लीग सीझन फोर पिछले
फिल्डिंग तर कॅच येईल तुझ्या, कॅच उरल बघ आता उरल.
पनवेल समालोचक असोसिएशन आयोजित पनवेल प्रीमियर लीग या पर्वाकडे पाहिलं जातं आणि हे
बोल काय बोलत बोल बोल बोल. काही नाही. अरे व्हिडिओ घाल लावतात तुम्हाला काय बोलायचं सांगा. तुम्ही काल कोणची मॅच बघायला आलो?
तो ये पब्लिक स्टँड में अगदी अलीकडच्या दोन दिवसांचा विचार केला तर संगीताची एक मेजवानी
शुभम पाटील पळत आहे. शुभम पाटील काल असतं र माहिती आहे उरणच्या बोरी घाल्यास.
आता यो बाकी शंभर टक्के खरा बोललास.
अगदी अलीकडच्याच या मैदानात पाहिली आणि
आम्ही आलो. काय बोलता?
आम्ही आता आलो दुरून प्रशांत पाटील आणि कल्पेश घरत, कल्पेश सरांची मॅच बघायला.
बम्बाटा जैसे कई बड़े बड़े रैपर आए थे. उसके बाद दर्शक इस मैदान की ओर वापस आ चुके हैं क्योंकि पनवेल प्रीमियर लीग शुरू हो चुकी है.
फुल सपोर्ट, फुल सपोर्ट कल्पेश सरांना आणि प्रशांत पाटीलला मेन सपोर्ट आहे.
तर पुन्हा एकदा प्रेक्षक मायबाप नमस्कार, सत श्री अकाल, आदाब.
प्रयास कोहली आणि प्रशांत पाटील आलेला आहे आणि बॉलिंगसाठी कुणाल नाईक भिंगारी.
लढतीमध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळतील. दोन्ही संघनायकांना कॉमेंट्री बॉक्सच्या वतीने मनपूर्वक अशा शुभेच्छा आहेत. इथे टॉस खूप इम्पॉर्टंट आहे. टॉस जिंकला कुटुंब बांधण आणि पहिल्यांदा स्वीकार केलाय गोलंदाजी. न्यू यंगस्टर वालचा प्रयास कोले या लढतीमध्ये कुठल्या पद्धतीने प्रयास करेल आणि काय प्रवास असेल हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं आहे.
एक पीपीएल ऐसा प्लेटफॉर्म है कि ये आपको अर्श से फर्श से अर्श तक लेके जा सकता है. मतलब आपको अर्श तक पहुंचना है तो आपको यहाँ फाइट करनी पड़ेगी. जो बड़े बड़े लीग है, यहाँ से आपको आगे पहुंचा सकते हैं. पहली गेंद कुणाल नाइक.
अनेक चांगली पावर पाहिली आपण. नेक्स्ट बॉल, आक्रमण चढवण्याचे प्रयत्न राहिले.
हो
माजी खासदार श्री रामशेठ ठाकूर साहेब यांच्या अमृत महोत्सवानिमित्त पनवेल समालोचक असोसिएशन यांच्या माध्यमातून पनवेल प्रीमियर लीगचं आजच बिगुल वाजले आणि आज निव्वळ योगायोगच म्हणावा लागेल ज्या नक्कीच पॉवर प्ले मध्ये प्रशांत पीपी पॉवरफुल पंडा त्याला अवगत करावा लागेल, कारण अलीकडच्या लढतीमध्ये चांगला खेळताना आपण प्रशांतला पाहिला आणि याही लढतीमध्ये त्या रिदमने खेळण्याचे हेतू त्यानं स्पष्ट दाखवलेत आणि हे पाहता अगदी किती आल्या धावा सात.
प्रकारे परत एकदा प्रयास कोहली पहिले दुसऱ्या बॉलला आउट. पहिल्या मॅचला पण पहिले दोन बॉल दुसऱ्या बॉलला आउट झाला, हिट विकेट. आता कॅच आउट झालेला आहे. तर काय बोलायचं भाईला, जाऊ दे, बॅड लक. नेक्स्ट टाइम तो चांगला देईन. आऊ दे, बघूया आता मॅच कशी काय होते ते. घेऊन आलाय प्रतीश मस्कर कालुंद्रे.
सन्माननीय गुणाजी चौधरी यांना विनंती, आपण थेट मंचकावरती या. पण वेगवान असा आपण हा चेंडू पाहिला, अगदी लांब लचक असा रणप घेत असताना आपण प्रतीश मस्करला पाहू शकू. समोर मारामारी किंग विगरचा एक युवा जिगरबाज खेळाडू, रिंगण तोडता आलं नाही, सिंगल प्राप्त होईल का सहज गतीनं.
जिंदा रंगे, वैभव गोपी, संदीप जी भास्कर फाउंडर, एक फैमिली बन चुकी है पनवेल प्रीमियर लीग में पनवेल कमेंटेटर एसोसिएशन.
समीर पाटील आलेला आहे गोलंदाजीसाठी.
और किसने सोचा नहीं था भविष्य में कि कमेंटेटर लोग इतने बड़े टूर्नामेंट रख रहे हैं. और कमाल का स्ट्रोक है, पिकअप है, हवा में है, दिशा परफेक्ट है, आउट ऑफ the park.
एकसष्ट आणि बासष्ट धावसंख्येची आवश्यकता आहे. नेक्स्ट मॅच शिवन्या इलेव्हन आदई विरोधात खेळेल महालक्ष्मी मुरबी, सोनू पाटील बनाम प्रसन्न पाटील. टॉससाठी आपण तात्काळ.
टेल कॉल केलाय, हेड आलाय, म्हणजेच शिवन्या इलेव्हन आदई या टीमच्या कॅप्टनने ते टॉस जिंकला. प्रसन्न पहिला सामना गमावलाय आणि त्यातल्या त्यात आता कुठेतरी do or die match असणार आहे ऑलमोस्ट या पीपीएलच्या लीग मधली. आतापर्यंत खेळत असताना काय जाणवलं आणि पनवेल समालोचक असोसिएशन बद्दल ज्या पद्धतीने ते ही जी स्पर्धा रंगवतात, खेळवतात, बाउंड्री लाईनच्या बाहेर सहा धावा येत आहेत ऋषी ठोंबरेच्या विरुद्ध.
आदर्श गरज टीमचा कर्णधार आहे, नेता आहे आणि त्याच्या बॅटमधून पहिल्याच बॉलवर सिक्सर. परत स्टेप आउट केलाय, यावेळेला उंच गेलाय बॉल, बॉलरने बॉल खेचला, फिल्डर खाली, झेल टिपलाय प्रशांत. फर्स्ट बॉल, पहिला बॉल कटरचा वापर केलाय परंतु खेचलाय बॉलला बॅकवर्ड स्क्वेअर लेग.